Pachora तालुक्यातील लोहटार शेत शिवारातील गोडाऊनमध्ये ठेवलेल्या पन्नास ते साठ क्विंटल कपाशीला मध्यरात्री अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. लागलेल्या आगीला विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाचे कर्मचारी फिरोज खान, अनिल बागुल, दीपक पाटील, राजू भोसले हे करीत आहेत. Pachora शहराजवळच असलेल्या लोटार या गावातील शेतकरी संजय श्रीमंत पाटील यांचे गावानजीकच असलेल्या शेत शिवारातील शेतात बांधलेल्या गोडाऊनमध्ये उत्पन्न आलेली पन्नास ते साठ क्विंटल कपाशी ठेवलेली होती. दिनांक पाच एप्रिल रोजीच्या मध्यरात्री अचानक आग लागली. सकाळी सात वाजेच्या सुमारास शेतकरी शेत शिवारातील या गोडाऊन जवळ पोहोचले असता त्यांच्या ते निदर्शनास आले. शेतकरी संजय पाटील यांनी तात्काळ अग्निशमन बंबास याबाबतची माहिती देताच अग्निशमन बंबासह कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करीत आहेत. मात्र यात संपूर्ण कपाशी जळून खाक झाल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यास मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागणार आहे. तरी झालेली नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. तरी पंचनाम्याअंती किती नुकसान झाले याबाबतची सविस्तर माहिती मिळू शकेल. मात्र सध्या तरी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.